सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. pm kisan व नमोचा हप्ता याच शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. तर ते कोणते शेतकरी आहेत? बरेच शेतकरी यामधून वगळण्यात आलेले आहे. तर त्यांच्या बँक खात्यात आता तीन हप्ते म्हणजे सहा हजार रुपये तर जमा होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर जे काही बुधवारला जे काही सहा हजार रुपये पी एम किसानचा सोळावा हप्ता, त्याचप्रमाणे नमोचे दोन हप्ते, दुसरा आणि तिसरा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर बरेच जणांची के वाय सी अधिक राहिलेली आहे, त्यामुळे ते जे काही शेतकरी शेतकरी आहे अपात्र ठरलेले आहेत, तर त्याची यादीसुद्धा आलेली आहे. तर तुम्ही पी एम किसानच्या पोर्टलवरती जाऊन चेक करू शकता. तर तुम्हाला गुगलवरती जाऊन pm kisan असं टाईप करून जे काही बेनिफिशरी स्टेटसमध्ये जाऊन तुम्ही तुमचं जे काही स्टेटस आहे तिथून चेक करून घ्या. तर त्यामध्ये जर रिजेक्ट दाखवत असेल तर तुम्हाला इथं सहा हजार रुपये इथं pm kisan आणि नमोचा हप्ता इथं जमा होणार नाही आहे. त्याचप्रमाणे आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये म्हणजे बुधवारला तुमच्या बँक खात्यात जे काही सहा हजार रुपये आहे तिथं जमा होणार आहे. त्याचप्रमाणे खरीप पीक विमा, तर आता जेवढे काही प तुम्हाला योजनेच्या माध्यमातून पैसे मिळणार आहेत तर ते तुमच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्येच इथं जमा होणार आहे. तर बरेच शेतकऱ्यांची पी एम किसानची के वाय सी अधिकही रखडलेलीच आहे व त्यांनी अधिकही के वाय सी केलेली नाही, त्यामुळे बरेच जिल्ह्यांमधले व बरेच लाखो शेतकरी यापासून आता वंचित राहणार आहे व त्यांना सहा हजार रुपये इथं मिळणार नाही. तर अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपला O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व के वाय सी कशा प्रकारे करायची आहे तर आताच घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून अगदी एका मिनिटामध्ये के वाय सी करू शकता. यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. जर तुम्हाला नमो आणि पी एम किसानचा हप्ता मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank.